घटनादत्त अधिकार उपभोगताना घटनेने सांगितलेली कर्तव्ये आणि जबाबदाया निभावल्या पाहिजेत न्यायालयाची न्याय प्रक्रियेची आणि निकालांची प्रतिष्ठा राखण्याची जबाबदारी न्यायाधीशांसह वकील आणि सत्ताधायांचीही आहे संविधानाविषयीची आपली संवेदनशीलता त्यातूनच अधोरेखित होईल असे प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांनी केले न्याय प्रक्रिया गतिमान करण्यासाठी जिल्हा स्तरावर ॲक्शन प्लॅन राबविण्याबाबत सूचित केले असून त्यातून सुमारे 20 ते पंचवीस वर्षे प्रलंबित खटले प्राधान्याने निकाली काढण्यात सह्य मिळेल असेही त्यांनी नमूद केले बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाच्या वतीने अॅडव्होकेट राजेंद्र उमाप यांच्या नेतृत्वात आयोजित राज्यस्तरीय वकील परिषद दोन हजार चोवीसचे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांच्या हस्ते झाले त्यावेळी न्यायमूर्ती ओक बोलत होते गणेश कला क्रीडामंच येथे झालेल्या कार्यक्रमात स्वर्गीय अॅडव्होकेट विजयराव मोहिते व न्यायाधीश भीमराव नाईक यांना मरणोत्तर तर ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड यांना विधी महर्षी जीवनगौरव पुरस्काराने तर ॲडव्होकेट देविदास पांगम ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर ॲडव्होकेट सुदीप पासबोला यांना सिनियर कौन्सेल म्हणून सन्मानित करण्यात आले ॲडव्होकेट जयंत जयभावे लिखितवी द पीपल ऑफ इंडिया आणि द स्पिरिट ऑफ कॉन्स्टिट्यूशन या पुस्तकांचे आणि परिषदेच्या स्मरणिकेचे प्रकाशन तसेच ज्येष्ठ वकिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला प्रसंगी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश प्रसन्न वरळे उद्योगमंत्री उदय सामंत बार कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष खासदार मनन कुमार मिश्रा बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाचे अध्यक्ष अॅडव्होकेट राजेंद्र उमा पुणे बार असोसिएशनचे संतोष खामकर यांच्यासह देशांतील अकरा बार कौन्सिलचे सदस्य उपस्थित होते नारे बार विविध जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करत असणारे सर्व बाल कौन्सिलचे जवळजवळ एकवीस सदस्य या परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत या परिषदेमध्ये जी आमची थीम होती की इंडियन कॉन्स्टिट्युशनल सेन्सिटायझेशन ऑफ बार अँड बेंच तसेच या विधी क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे असं आम्ही दरवर्षी लाईफटाईम टाईम अचीवमेंट अवॉर्ड देत असतो महर्षी जीवनगौरव पुरस्कार यावर्षी मान पुण्याचे भूषण आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट कैलासवासी विजयराव मोहिते साहेब तसेच उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती कैलासवासी भीमराव नाईक साहेब यांना मरणोत्तर तर विद्यमान माननीय ॲडवोकेट सुधाकरराव साहेब यांना तिघांना महर्षी अवॉर्ड या ठिकाणी दिलेला आहे तसेच उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत असलेल्या सिनियर वकिलांना त्या ठिकाणी सिनियर ॲडवोकेट म्हणून डेजिग्नेट केलं जातं परंतु तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रॅक्टिस करत असणाऱ्या वकील बद भगिनींना त्या ठिकाणी सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार दिला जात नाही त्यांना सन्मान दिला जात नाही म्हणून बारकाउन्सिलने ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे की जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जे प्रॅक्टिस करत असतात त्या वकिलांना सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार द्यावा प्रत्येक महसूल विभागातून आम्ही दोन नावं सिलेक्ट केलेली आहे आणि एकंदर पंधरा चाळीस वर्षापेक्षा जास्त प्रॅक्टिस क के केलेल्या सर्व विधिज्ञांना आम्ही सन्मानित केलेलं आहे या परिषदेच्या माध्यमातून बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याच्या वतीनं वकील संरक्षण कायदा त्वरित पास व्हावा त्याचप्रमाणे वेलफेअर फंड ॲक्ट त्वरित पास व्हावा अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे सर्व वकील बंधुमिंगचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो मोठ्या प्रमाणावर त्यांनी उपस्थिती दाखवली त्याबद्दल धन्यवाद देतो सर्व पत्रकार बंधू भगिनींचा धन्यवाद महाराष्ट्र बार असोसिएशन आणि गोवा बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाचा हा कार्यक्रम होता मला देखील त्यांनी खास करून निमंत्रण दिलं होतं सुप्रीम कोर्टाचे सन्माननीय न्यायाधीश ओक साहेब देखील उपस्थित आहेत अनेक सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश उपस्थित आहेत हायकोर्टचे न्यायाधीश उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या वतीनं एम आय डी सीनं जी गेली कित्येक वर्षाची मागणी त्यांची होती जागेची ती पूर्ण केली म्हणून ऋणनिर्देश करण्यासाठी मला त्यांनी बोलवलेलं होतं परंतु मी नम्रतापूर्वक सांगितलं की जरी खात्याचा मी मंत्री असलो तरी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वकिलांनी केलेला पाठपुरावा याच्यामुळेच ती जागा मी त्यांना देऊ शकलेलो आहे अनेक राजकीय नेते त्याच्यावर भाष्य करताना देखील मी जे कॉमन मॅनच्या मनातलं आहे ते मी सांगितलं कारण शेवटी आज जे मला पुस्तक देण्यात आलं होतं ते संविधानाच्या बाबतीतलं पुस्तक दिलं होतं आणि त्याच्यामध्ये लिहिलेलंच असं आहे की आपली न्यायिक व्यवस्था आहे त्याच्यावर बाहेर नाक्यावर उभं राहून बोलू नये हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लिहिलं आहे की जगातली सगळ्यात चांगली लोकशाही आणि न्यायिक व्यवस्था ही भारतामध्ये आहे मग असं असताना आपल्या बाजूने निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं आपल्या विरोधात निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं हा माझ्या दृष्टीनं न्यायालयांचा आव्हान आहे आणि म्हणून माझी एक कॉमन मॅन म्हणून एक भारताचा नागरिक म्हणून जो मला अधिकार आहे बोलण्याचा त्यातनं मी बोललो की बाबा परवादेखील एक सात आठ दिवसापूर्वी एक कुठचा तरी निकाल लागला पॉलिटिकल आणि त्याच्यानंतर न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढून टाका अशा पद्धतीचं जर भाषणं आणि पत्रकार परिषदा जनतेमध्ये व्हायला लागल्या आणि पुढारी करायला लागली तर न्यायदेवतेवरचा विश्वास जो आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभं करतील पुढची पिढी आणि म्हणून मी माझं मत मांडलं राजकीय बोलणं थांबवलं पाहिजे सगळ्यांनी थांबवलं पाहिजे आपली न्यायिक व्यवस्था जी आहे ही अतिशय पारदर्शक आहे अतिशय नियमावर चालते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि जो सन्मान आहे तो सन्मान टिकवण्याची जबाबदारी भारतातल्या प्रत्येक नागरिकाची आहे त्याच्यामध्ये तो पुढारी असला तर पुढाऱ्याची देखील आहे आणि राजकारणाची देखील आहे आणि म्हणून न्यायिक व्यवस्थेवर बाहेर बोलणं हे योग्य नाही एवढंच मी माझं व्यक्त केलं कुणाची एक लक्षात घ्या मी तुम्हाला सिंधुदुर्गातलं एक उदाहरण सांगतो त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याच्यानंतर तिथले लोकप्रतिनिधी असतील मुख्यमंत्री मोदी यांनी दिलगिरी व्यक्त केली दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलगिरी व्यक्त केली एवढंच नाही तर स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की माझं देखील आराध्य दैवत हे छत्रपती शिवाजी महाराज आहे माझ्या पंतप्रधानपदाच्या राजकीय कारकिर्दीला मी रायगडावरच जाऊन सुरुवात केलेली आहे त्याच्यामुळे ही जी दुर्घटना घडली त्याच्याबद्दल मी त्यांच्या चरणावर डोकं ठेवून माफी मागतो मग एवढा मोठेपणा देखील लागतो आणि असं केलेलं असताना स्वतःचं आता काही शिल्लक राहिलं नाही म्हणून आंदोलनं करत सुटायचं हे कितपत योग्य आहे आता कुठच्या गोष्टीला आंदोलन होत नाही प्रत्येक गोष्टीला आंदोलन होतं आहे कुठेतरी आपण शंभरपर्यंत पोचावं असा हा प्रयत्न आहे पण कुठच्याही परिस्थितीमध्ये निवडणुका झाल्यानंतर माझी पूर्ण खात्री आहे की महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार आहे भाजपची सत्ता स्वतःची असताना सुद्धाही ते आंदोलन करत आहे लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला स्वतःची भूमिका घेण्याचा अधिकार आहे सरकार चालवणं आणि पक्ष चालवणं ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत त्याच्यामुळे पक्ष चालवत असताना जर काही त्यांच्या पक्षानं पॉलिसी ठरवली असेल तसं होईल खरं तर तुम्ही म्हटलात की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे स्थळा त्यानंतर एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली होती पण त्या दिवशी नारायण राणे यांनी जी भाषा वापरली जी पोलिसांच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली होती याकडं तुम्ही कसं बघता खरं तर महाराष्ट्राची भूमिका या संस्कृती आहे अशा पद्धतीने वाचून हे बघा त्याच्यानंतरचा पण मी तुम्हाला कसा सांगतो की आता काल काय निष्पन्न झालं जी काही मंडळी तिथे गेली होती हे फक्त नारायणराव राणे यांना टार्गेट करण्यासाठीच गेलेली होती पण त्याच्यानंतर निष्पन्न काय झालं पुतळ्याच्या आजूबाजूचं सगळं बांधकाम जे आहे हे उभाट्याच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं के आहे कार्यकर्त्यांनी केलेलं आहे मग ते जर कमकुवत केलेलं असेल किंवा के त्याच्यामध्ये जर काही शंका असतील तर त्याच्यामधनं दोष कोणाचा आहे आणि म्हणून सिंधुदुर्गामध्ये काहीतरी झालं तर नारायणराव राणेंना टार्गेट करायचं रत्नागिरीमध्ये काय झालं तर मला टार्गेट करायचं हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे आणि म्हणून मी देखील मागणी केलेली आहे की पुतळ्याचं तसं का झालं याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे कशा पद्धतीनं हा प्रसंग घडला ते सी सी फुटेजमध्ये असेल ते दिल्ली लोकांच्या समोर आलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जी लोकं अशा गोष्टी